नमस्कार सगळ्यांना. ब्लॉग काढायचा, हे लाईट लावत जरा. ब्लॉग काढायचा मुद्दा म्हणजे काय आहे, मी एक जणाला पैसे दिलेत काहीतरी करायला, पण ती बाई काय रिस्पॉन्सच देत नाही आहे. पण असं नाही करायला पाहिजे. जेव्हा तू स्व समोरच्याला काहीतरी चॅलेंज करतीये की मी ही गोष्ट मी तुझी करणार आहे, मग तिनं ते करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे, मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मग हे असं फसवा फसवीचे कामं कशाला पाहिजेत? आज तू थोडे का होईना पण तू माझ्याकडनं पैसे घेतलेले आहेत काहीतरी गोष्ट करण्यासाठी, पण तिनं माझं काम करायला पाहिजे का नाही? आता ती माझा फोन पण उचलत नाही आणि ती मला काही रिस्पॉन्सच देत नाही. मग असं नाही करायला पाहिजे तिनं. आज तीन दिवस झालेत मी तिला पैसे पे केलेले आहेत आणि अजून ती माझं काम करत नाही. मग अशा खोट्या लबाडी गोष्टी नाही करायला पाहिजे तिने. ती कुठली आहे ते मला माहीत नाही, मी सांगेलच तुम्हाला कुठली. आज मी तिला शेवटचा चान्स दिलाय. जर आज जर तिनं नाही केलं ना तर मी तिचं नाव फोडणार आहे आणि सोशल मीडियावरती टाकणार आहे.
कोणाचं ग?
तर तिला आज माझं कुठल्या परिस्थितीत तिनं माझं काम करायला पाहिजे. आजचा दिवस मी बघणार आहे तिची वाट. तिनं जर केलं तर ठीक आहे, नाही जर केलं तर मी सोशल मीडियावरती डायरेक्ट तिचं नाव टाकणार आणि तिचा I D पण टाकून देणार आहे. बघू मग पुढं काय होईल ते होईल. एकतर मी नवीन यूट्यूबर आहे, मी नवीन यूट्यूबमध्ये चॅनल ओपन केलेलं आहे, तर तिनं मला तसं नाही करायला पाहिजे ना. आता पब्लिक एवढे वर्षापासून तिचे व्हिडिओ बघतात, ते तिला फॉलो केलेले आणि ती तर काय चांगलंच काम करते म्हणून तिला सगळेजण फॉलो करतात. मग तिनं एखाद्या जर व्यक्तीला तिनं तसं वागली तर मग तिला कोण तिच्यावरती विश्वास ठेवणार, मला सांगा बरं तुम्ही. हे चुकीचं आहे का नाही सांगा. परवा दिवशी फोन केला तर म्हणजे तुमचं काम उद्या होणार आहे, आणि काल मी रात्री तिला परत मेसेज टाकला तर ती म्हणली उद्या होणार आहे, आणि आज परत बोलले तर तिने माझा मेसेज रिसीव्ह केला पण त्याच्यावरती तिनं मला काहीच उत्तर दिलेलं नाही. मग असं नाही करायला पाहिजे. पैसे काय झाडाला लागतात का? माणूस काहीतरी उंच होण्यासाठी काहीतरी थोडाफार खर्च करतच की जेणेकरून माणूस कुठंतरी उंचावरती जाईल. हे असं करायला पाहिजे का सांगा मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की.
अरे काय करतो तिकडं बाहेर तिकडं?
आणि जर तिनं माझं आज काम नाही केलं ना तर मी तिचा उद्या नावासकट तिची I D सकट मी व्हिडिओ बनवणार आहे, तिच्या नावाने मी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही बघत राहा सगळेजण.
मार खाशील बरं, कुठे नको करू काय केलं का मी तुला?
लय डोकं फिरलेलं आहे माझं.
बघ की.
आणि तिला काय एक जण नाही तिचा व्हिडिओ बघत, साऱ्या दुनिया महाराष्ट्रामध्ये भरपूर तिचे व्हिडिओ बघतात.
काय कुकू काय
मग ती काय असं सगळ्याला ते असं खोटंच बोलती का काय माहिती, मला असं वाटतंय.
काय हे रे का?
शांत बसते. मग तेच मी आता बघणार आहे. आजचा शेवटचा दिवस आहे. आज संध्याकाळपर्यंत तिने जर माझं काम नाही केलं तर सोशल मीडियावरती मी उद्या तिचं नाव आणि तिचा I D काय आहे ते I D सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. बघा तुम्ही आता.
तर माणूस कुठून कुठपर्यंत जायला बघतं, ते देतात सोडून आणि माणूस स्वतःचाच विचार करतो. मग एक रुपया असा ना, पण स्वतःचा विचार का करायचा, दुसऱ्याचा पैशाचा विचार करायला पाहिजे ना सगळ्यांनी. फालतू विचार करतात लोक, नुसतं लोभड्याचे कामं चालू आहे तिथं. आता ती काय महाराष्ट्र नाही आहे, हाय तर ती हिंदीमधून बोलतीये. आणि मी एक विश्वास ठेवला की जाऊ दे, ती भरपूर जणांचं काम केलं असं तिनं दाखवून दिलं होतं सोशल मीडियावरती, म्हणून मी तिला मेसेज टाकला होता लाईव्हला. आणि मी तिला पे पण केला, काय करायचं होतं ते पण पे केलेलं आहे. पण तिनं असं नाही वागायला पाहिजे. आज ती पैशासाठी सगळ्या गोष्टी करते, मग आम्ही पण पैशासाठीच करतोय. काहीतरी मेहनत मेहनत कशाला म्हणतात सांगा मला तुम्ही. माझे काही पैसे काय वर आलेत का? आज मी लपून छपून काय गोष्टी करते सोशल मीडियावरती, मग ते काय उगाच करते का? काहीतरी व्हावं त्या पैशाचा उपयोग म्हणूनच माणूस करतो ना. लय माझं डोकं फिरलेलं आहे. मी तिचं नाव तुम्हाला आहे ना, आज जर तिनं माझं काम नाही ना केलं तर मी तिचं नाव उद्या फोडणार आहे. तर तिला जर माझा व्हिडिओ बघायचा असेल तर तिनं ओळखून घ्यावं स्वतःच की हिनं माझ्यासाठीच व्हिडिओ बनवला आहे, मग आज तिचं काम करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. मी आज काय तिचं नाव फोडलेलं नाही आहे मी तुमच्यासमोर, पण आज संध्याकाळपर्यंत जर तिनं माझं काम केलं तर ठीक आहे, नाही तर मी उद्याच्याला आहे ना तिचं नाव आणि तिची I D मी तुम्हाला सांगणार आणि ती कुठून आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, मी उद्याच्याला मी तुम्हाला दाखवणारच आहे, बघणार आहे मी. लय डोकं खराब झालेलं आहे. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात घाबरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.